Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या सोमवार 22 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की ऋषिकेश सयाजीरावांना समजवण्याचा प्रयत्न करतो, आम्ही हे सगळं जाणून बुजून नाही केलंय. परंतु सयाजीराव मात्र ऋषिकेशवर खूप चिडलेला असतो. तुम्ही माझं तोंड काळं करण्यासाठी जाणून बुजून हे केलंय, हा सगळा तुमचा डाव होता असं सयाजीराव म्हणतो. तर इकडे नाना खूप दुःखी असतात. तेवढ्यात शर्वरी आणि तिचा नवरा घरी येतो. शर्वरी विचारते, आई तुम्ही मला काहीच सांगितलं नाही, सौमित्र घरून पळून गेलाय हे मला का नाही सांगितलं? वहिनीचा फोन आला होता पण तिने फक्त एवढंच विचारलं की सौमित्र तिकडे आलाय का? तर सुमित्रा शर्वरीला समजावून सांगते, तुला टेन्शन आलं की श्वास भरून येतो हे जानकीला माहीत होतं म्हणून तिने तुला काही सांगितलं नाही. आता ही वेळ याबद्दल बोलायची नाही. शर्वरीचा नवरा विचारतो, सौमित्रबद्दल काही समजलं का? तर सुमित्रा सांगते, नाही, काहीच माहिती मिळालेली नाहीये. त्यानंतर तो विचारतो की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी कोठे गेले आहेत? सुमित्रा सांगते, ते सयाजीरावांकडे गेले आहे. शर्वरीला हे पटत नाही, त्याला कितीही समजावून सांगितलं तरी त्याला पटायचं नाही असं ती म्हणते. परंतु शर्वरीचा नवरा म्हणतो, त्यांनी एकदम योग्य केलं आहे, काही एथिक्स असतात. शर्वरीला हे पटत नाही. सुमित्रा तिला विचारते, पण तुम्हाला याबद्दल कुणी सांगितलं? आजी म्हणते, मी त्यांना फोन करून सगळं सांगितलंय. इकडे जानकी ही सयाजीरावासमोर हात जोडते आणि म्हणते, आम्हाला माफ करा, यामध्ये आम्ही तुमचा विश्वासघात केलेला नाहीये. माझी जशी इच्छा होती की हे नातं जुडावं, ज्यामुळे या दोन घराण्यांमध्ये जे भांडण आहे, जे वैर आहे ते पूर्णपणे संपून जाईल. मीच हा विचार केला होता, मीच सौमित्र भाऊजींना या लग्नासाठी तयार केलं होतं. त्यामुळे तुम्हाला जीव घ्यायचा असेल तर माझा जीव घ्या, परंतु यामध्ये यांची काही चूक नाहीये, त्यांना काहीही बोलू नका. सयाजीराव खूप चिडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, ही खरं बोलते, आम्हाला सौमित्राने फसवलंय, आम्ही तुमचा विश्वासघात केलेला नाहीये. तर सयाजीराव म्हणतो, हा सगळा तुमचा डाव होता माझं तोंड काळं करण्याचा. तुम्हाला त्या सौमित्राने फसवलं आणि तुम्ही आम्हाला फसवलं. आता आमच्या लेकीचं लग्न मोडलंय हे तिला कोण सांगणार? तिला किती मोठा धक्का बसेल हे तुम्हाला कळतंय का? तेवढ्यात ऐश्वर्या तेथे येते आणि आपलं लग्न मोडलंय हे तिला समजतं. तिला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, कोणाचं लग्न मोडलं, माझं का? तेव्हा सगळेजण खूप घाबरतात. जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की सौमित्र भाऊजी हे घर सोडून पळून गेले आहेत, त्यांचं दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं आणि आता ते तुझ्याशी लग्न नाही करणार. हे ऐकून ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऋषिकेशही तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, आम्ही तुमचा विश्वासघात केलेला नाहीये, सौमित्राशी मी स्वतः बोललो होतो, त्याने आम्हालाही फसवलंय. तर सयाजीराव म्हणतो, पण आता आम्ही त्या सौमित्राला सोडणार नाही, जेथे कुठे असेल तेथेच त्याला जिवंत गाडणार. तर ऐश्वर्या जोरात ओरडते आणि म्हणते, मला आत्ताच्या आत्ता सौमित्र माझ्या नजरेसमोर हवाय, त्याने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, तर ऐश्वर्या तिला गप्प बसवते आणि म्हणते, ती तीच मुलगी होती ना ज्या दिवशी ती मला भेटली होती? तेव्हा जानकी सांगते, हो तीच मुलगी आणि तिचे बाबा होते. हा सगळा एक गैरसमज होता. आम्हाला असं वाटलं ती मुलगी अमेरिकेला निघून गेली आहे, परंतु ती येथेच होती. सौमित्र भाऊजींनी मला वचन दिलं होतं की तो तुमच्याशी लग्न करेल, परंतु त्यांनी आमचं वचन मोडलं, तो पळून गेला. यात आमची काहीही चूक नाहीये, पण जे झालं ते योग्य झालं. जर लग्नानंतर हे कळलं असतं तर तुमच्या तिघांच्या आयुष्याचं नुकसान झालं असतं. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही त्या दोघांच्या आयुष्याचं तर चांगलं केलं, परंतु माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं. आता मी काय करायचं? तुम्ही मला फसवलंय, असं म्हणून ऐश्वर्या रडू लागते. जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सयाजीराव म्हणतो, आता काही नाही, आता त्या सौमित्राला आम्ही येथे आणणार आणि त्याला धडा शिकवणार. त्यामुळे जानकी आणि ऋषिकेश खूप घाबरतात. तेव्हा सयाजीराव आपल्या माणसाला सांगतो की जेथे कोठे तो भेटेल त्याला पकडायचं आणि आमच्या समोर आणायचं. ऋषिकेश हा त्याच्यासमोर हात जोडून काका म्हणतो, तर सयाजीराव म्हणतो, काका बिका काही नाही, आता त्या नानालाही सांगा की आपली मैत्री कायमची तुटली आणि वैर सुरू झालं आणि निघा इथून. जानकी आणि ऋषिकेश तेथून निघून जातात. सयाजीराव आपल्या माणसाला फोन करून सांगतो, तो सौमित्र कोठेही दिसला की त्याला जागेवर मारायचं. ऐश्वर्या सयाजीरावच्या हातातून फोन घेते आणि म्हणते, नाही, त्याला मारायचं नाही, त्याला येथे आणा. तो माझ्या पायावर नाक घासून माझी माफी मागेल आणि मग त्याच्याबरोबर काय करायचं ते मी ठरवेल. या रणदिवेंना मी सोडणार नाही असा निश्चय ती करते. घरी सगळेजण जानकी आणि ऋषिकेशची वाट पाहत असतात. हे दोघे घरी येतात. सगळे विचारतात काय झालं? तेव्हा जानकी झालेला सगळा प्रकार सांगते. ऋषिकेश म्हणतो, सयाजी काकांनी मैत्री तोडली आहे आणि ते खूप चिडलेले आहेत. त्यांनी सौमित्र जिथे दिसेल त्याला मारण्याची ऑर्डर दिली आहे. हे ऐकून सुमित्रा आणि आजी खूप घाबरतात. सुमित्रा रडू लागते. आजी म्हणते, शेवटी सगळं माझ्या सौमित्राच्या जीवाशी आलं ना, केलं या जानकी आणि ऋषिकेशनी आणि आता भोगावं लागला माझ्या सौमित्राला. त्यामुळे सगळे रडू लागतात. इकडे ऐश्वर्या ही घरात तोडफोड करत असते. तिच्या मैत्रिणी तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, तर एक मैत्रीण म्हणते, जे काही झालं ते खूप चुकीचं झालं, बिचाऱ्या ऐश्वर्याबरोबर असं व्हायला नको होतं. ऐश्वर्याला खूप राग येतो आणि ती चक्क या मैत्रिणीच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, ऐश्वर्यावर कधी दया खायची नाही, ऐश्वर्या बदला घेत असते हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि आता मी त्या रणदिवेंना सोडणार नाही, त्यांनी माझा जो अपमान केलाय, जो विश्वासघात केलाय त्याची किंमत त्यांना चुकवावी लागेल. ती खूप चिडलेली असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ऐश्वर्या रणदिवेंच्या घरी येईल आणि म्हणेल की मी मनातून स्वतःला या घरची सून मानली आहे, तुमची काही हरकत नसेल तर सौमित्र नाही तर मी सारंगशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसेल आणि जानकी सारंगला विचारेल की तुम्ही हे लग्न करण्यासाठी तयार आहात का? मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत gharoghari matichya chuli या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घरोघरी.